दिवस बघ तुकाराम महाराजांनी ध्यान मोडलं नाही, आसन मांडी मांडी सुद्धा मोडली नाही एवढी. आणि भगवंत परीक्षा घेत होता. व्याघ्र विंचू सर्प अंगात म्हणजे पळू लागले सगळे. अरे वाघ विंचू सर्प विंचू त्रास देत होते, तरी सुद्धा तुकाराम महाराजांनी आसन मोडले नाही, ध्यान थोडा सुद्धा विचलित होऊन दिलं नाही. पंधरा दिवसांनी भगवंताची कृपा झाली, भगवंताचा साक्षात्कार झाला. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला. विठोबा भेटायला निरंकार निराकार भगवंताचा साक्षात्कार झाला. मला सांगा, तुम्हाला भगवंताचा साक्षात्कार झाले हो, तुम्ही काय करसान? एक एकटर असाल ना, दुसऱ्याचा विचार घ्या सांगा नाही, स्वार्थ बघ सांग. पण तुकाराम महाराज तसे नव्हते, संत तसे नव्हते. तुकाराम महाराज जनाचा विचार करायचे, लोकांचा विचार करायचे. भगवंत भेटलाय, आपण गप्प बसू. तुकाराम महाराज गप्प नाही बसले, देवगावामध्ये परतले, घरोघरी जाऊन सांगू लागले.
देव कोणी देव घ्या कोणी, देव
या देवना लगे काय म्हणले तुकाराम महाराज, काय म्हणलं होते घरोघरी? अरे देव घ्या कुणी, देव घ्या कुणी, देव घ्या. असं नव्हतं म्हणत की माझी मूर्ती घ्या तुमच्या घरात ठेवायला, असं नव्हतं म्हणत. तुमच्या देवरात माझी काही दिवस मूर्ती ठेवा, असं नव्हतं म्हणत. देव घ्या कुणी म्हणजे देवाचं नामस्मरण कोणतरी करा रे, देवाचं नामस्मरण कोणतरी करा. पण काय म्हणले, अरे तुमचं देव ठेवण्यासाठी आमच्याकडे जागा नाही. आता तोंडामध्ये काय जागा लागते? राम नाव घेतलं तरी आपला उद्धार होतो, काय पाहिजे अजून? पण लोक काय म्हणले, देव न लगे देव न लगे, तुमचा देव ठेवण्यासाठी आमच्याकडे जागा नाही. पण काय तुकाराम तुकाराम महाराजांनी कधी स्वतःचा विचार कर, बुडता हे जन न देव डोळा मग येतो कळवळा म्हणून.
स्वतःचा विचार नव्हता ना, कायम जनाचा विचार करायचा, म्हणून घरोघरी जाऊन सांगू लागले. आणि असा नियम, असा ज्या भक्ताचा नियम असतो म्हणजे पंधरा दिवस सर्पांनी प्राण्यांनी त्रास दिले तरी सुद्धा विचलित झाले नाही. असा ज्याचा नियम असतो ते देव परमपूज्य पूज्य दिघे असतो, तो देवा समान असतो आणि तो तोच देवाला आवडतो. विठ्ठला विठ्ठला.